प्रभाग क्रमांक दोन मधील नगावबारी फॉरेस्ट कॉलनी रस्ता नसल्याने नागरिकांचे हाल. आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांची कार्यतत्परता, मुरुम टाकून नागरिकांना रस्ता उपलब्ध. बाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सदर नागरिकांना नगावबारी फॉरेस्ट कॉलनीतील नागरिकांना रस्ता नसल्याने या ठिकाणी चिखलातून ये जा करीत होते. खूप त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्याने या चिखलात नागरिक खाली पडून जखमी होत होते, त्यांना पाय हातपायांना इजा होत होती. सदर बाब लक्षात घेता या ठिकाणी आज अमोल मराठे यांनी धुळे शहराचे कर्तव्यदक्ष आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली नगावबारी फॉरेस्ट कॉलनी लगत असलेल्या रस्त्यावर मुरुम टाकून या ठिकाणी नागरिकांना रस्ता उपलब्ध करून दिला आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मध्ये सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे हे नागरिकांसाठी अहोरात्र कार्यतत्पर असतात, त्यांच्या अडीअडचणी समजून घेत असतात. नुकत्याच काही दिवसापूर्वी या ठिकाणी नगावबारी परिसरातील प्रियदर्शनी कॉलनीतील नागरिकांना पाण्यापासून वंचित होते. पाण्याच्या टाकी जवळ असून देखील पाण्यापासून ते वंचित होते. सदर पाठपुरावा करून आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी त्यांनी पिण्याची व्यवस्था देखील करून दिली, त्यांचे अतिक्रमित घरे नियमाकुल करून दिले. अशा विविध समस्या ते नेहमीच सोडवित असतात. तर त्यातलाच एक भाग म्हणून आज सदर फॉरेस्ट कॉलनी लगत असलेल्या रस्त्यावर मुरुम टाकून नागरिकांना या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांनी धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनात तयार करून दिला. या प्रसंगी या ठिकाणी नागरिकांनी देखील धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल व सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमोल मराठे, अमोल भाऊ सूर्यवंशी, ईश्वर भाऊ गोसावी, शांताराम भाऊ लोणारी, दत्तात्रय कसेकर, राज चव्हाण, सुशील लोणारी, विमलबाई माडी, कल्पनाबाई लोणारी, बडगुजर मावशी, रत्नाबाई पाटील, वैशालीबाई बडगुजर, बेबीताई लोणारी यांच्यासह स्थानिक नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुजर बोलते बर का. हा, तर आमच्या अंगणामध्ये खड्डे कुड्डे ते म्हाताऱ्या बाया पडून जाता. हा, तर आमच्या घरी आज कार्यक्रम आहे तीन तारखेला, खड्डे कुड्डे होते, पण आ- अमोल मराठे त्यांना काहीतरी मुरुम टाकला. हा, तर आम्हाला काहीतरी जेवायला लागलं काहीतरी, पण असा रोड यायला पाहिजे, गटरी रोड रोड डांबरी पाहिजे आम्हाला, शिरमीट शिरमीटचा पाहिजे.
सिमेंटना रोड पाहिजे, डांबरी टाकली.
हा, शिरमीटचा रोड पाहिजे. हा.
बडगुजर बोलत आहे. आम्ही नागाबारी परिसरात राहतो. आम्हाला चालण्यासाठी जागा काहीच नव्हती, पण आज अमोल मराठे यांनी आज आमच्या गल्लीत अं, मुरुम टाकून दिला आहे. आम्हाला चालण्यासाठी जागा करून दिली आहे. आमच्या गल्लीत लवकरात लवकर रस्ते यावे आणि गटरी यावे अशी आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
जागा नव्हत्या चालायला, खड्डे होते, म्हातारे लोक पडत होते, मुलांना चालायला जागा नव्हत्या, पूर्ण चिखल आहे आमच्या गावात, आमच्या गल्लीमध्ये. पण आज मुरुम टाकून सनी आम्हाला चालण्यासाठी जागा करून दिली आहे अमोल मराठे यांनी. आम्हाला तेवढं सहकार्य करा आणि आमच्या गल्लीत लवकरात लवकर ग- रोड आणि गटरी येऊ द्या.
मी रत्ना जगताप बोलते. इथं नगावबारी <clears throat> नगावबारीवर खूप चाळीस वर्षापासून इतकं ग गटरी वगैरे सगळी इतकी घाण आहे आणि लोक मागच्या वर्षी बी आले होते, सगळेजण येऊन बघून गेले, फोटो वगैरे काढले, सगळं काढले. तुमच्या गल्लीमध्ये आम्ही लाईट लावून देऊ, रोड बनवून देऊ, सगळं काय करून देऊ, गटरी काढून देऊ, पण कोणीच काही केलं नाही. आम्हाला सगळ्यांना उभं सगळ्यांना उभं केलं, हां सगळ्यांना उभं करून असं फोटो काढून घेऊन गेले, पण काहीच केलं नाही त्यांनी.
भरपूर निवडून आले पण आम्हाला कोणीच काही सहकार्य केलं नाही आहे.
फक्त सांगून गेले उद्याच्या उद्या तुम्हाला लाईट लावून देतो. बस दिवाळी बी गेली, दसरा गेला, सगळेच गेले, वर्ष पलटून गेलं तरी अजूनपर्यंत नगावबारीमध्ये काहीच नाही. इतके मोठे मोठे खड्डे वगैरे सगळे काही इतकं घाण आहे इतके इथं खूप आणि खूप एवढ्या एवढ्या गल्लीमध्ये रस्ते आहे, पण आपल्या एवढ्या म्हणजे नगावबारीमध्ये काहीच नाही, इतकं सुद्धा सहकार्य नाही. अमोल मराठेनी त्यांनी आज आम्हाला एवढं सगळं काही बुलडोजर लावून सहन माती वगैरे टाकली, ते मुरुम टाकला, सगळे गडरी वगैरे साईडले का काढून दिले. इतकी घाण होती, विचार करायसारखं कोणीच आलं नाही. कोणी फक्त मतदान मागायसाठी सगळे येतात, पण कामासाठी कोणीच येत नाही असं.
रोजी नगावबारी येते, नगावबारी फॉरेस्ट कॉलनीला लागून हा नगावबारीचा आणि फॉरेस्ट कॉलनीचा लई महत्त्वाचा रोड आहे. पण या रोडावर आजपर्यंत कोणी मंजूर झाला पेपरात येतं, पण त्याचं टेंडर कोण घेतं, काय होतं, हा म- काम का चालू होत नाही काय माहिती. पण इथं आहे ना चालायला बी जागा नव्हती. मग इथल्या सगळ्या नागरिकांनी अं, धर्मयोद्धा आपले अनुपभाई अग्रवाल आहे धुळे शहराचे आमदार, त्यांच्याकडे कपेत मानली. मग अनुपभाईंच्या मार्गदर्शनाने इथं मी मुरुम टाकून दिला. आज कमीत कमी तीस ट्रॉल्या मुरुम लागलाय आणि जेसीबी आणून इथं जाण्या येण्यासाठी आता नागरिकांसाठी सोय करून दिली. त्याबद्दल धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल यांचे आभार व्यक्त करतो नागरिकांच्या वतीने. आणि एक विनंती म- आयुक्त मॅडमांना की याचा टेंडर काढून लवकरात लवकर रोडाचं काम चालू करावं ही विनंती आहे.